नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lakshumichapavlani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इथे कलाला आता खूप छान तयार करून आणलेलं असतं. अद्वैत जसा राजेशाही थाटामध्ये छान दिसत असतो तशी कलासुद्धा खूप त्या लुकमध्ये छान दिसत असते. इथे कला आता बाहेर आल्यानंतर अद्वैत आणि स्वामीनाथन यांचा पूर्ण स्टाफ हा कलाकडे पाहतच असतो. आता सगळेजण एकटक कलाकडे पाहत असतात आणि सगळेजण कलाला पाहून थक्कच झालेले असतात. स्वामीनाथन आता अद्वैतला म्हणत असतात की अद्वैता रे, तुझी बायको तर लक्ष्मीचं रूपच दिसत आहे. अद्वैत आता कलाकडे बघतच राहतो. फोटोग्राफर कलाला म्हणत असतो की मॅडम, तुम्ही आता सरांच्या इकडे या. फोटोग्राफर आता दोघांनाही म्हणत असतात की तुम्ही दोघं एकमेकांच्या जवळ उभा राहिला तरी मेड फॉर इच अदर वाटत आहात, त्यामुळे तुम्हाला पोच सांगण्याची गरज नाही. आपल्या ज्वेलरीला, आपल्या डिझाईनला आणि आपल्या ब्रँडला असंच तुम्ही आता मोठं करणार आहे, त्यामुळे आपला ब्रँड आता कुठून कुठे जाणार आहे. स्वामीनाथन आता म्हणत असतात, खरंच तुमची जोडी खूप छान दिसते, तुमच्या दोघांचा खरंच आपल्या ब्रँडसाठी खूप उपयोग होणार आहे. तुम्ही दोघे परफेक्ट कपल आहात आपल्या ब्रँडसाठी. हे बघा ना, चांदेकरांच्या घरातूनच आपल्या डिझाईनसाठी मॉडेल येणार होती, पण तुम्ही दोघेही परफेक्ट आहात. कलाही आता अद्वैतच्या शेजारी जाऊन उभी राहते. त्यावर आता अद्वैत म्हणत असतो आगाव. त्यावर कला म्हणत असते तू अति आगाव आहेस. त्यावर आता स्वामीनाथन फोटोग्राफरला म्हणत असतात की काय झालं आहे. फोटोग्राफर म्हणत असतो की ते दोघे बोलत आहेत म्हणून मी थांबलो आहे. कला म्हणत असते नाही नाही, तुम्ही फोटो काढून घ्या, आमचं नेहमीचंच असतं ते. फोटोग्राफर आता दोघांनाही म्हणत असतो की मी जशा पोजेस सांगत आहे तशा तुम्ही करत जा. फोटोग्राफर आता म्हणत असतो की आपल्या ब्रँडचं जे मंगळसूत्र आहे ते तुम्ही हातामध्ये घ्या आणि मॅडमला घालायचं आहे. मॅडम, तुम्ही ते मंगळसूत्र घालत असताना लाजायचं आहे. आता कलाही ते मंगळसूत्र घालताना लाजत असते. अद्वैत आता गुडघ्यावरती बसून अंगठी घालायला सांगतात. आता कलाही उभा राहून अद्वैतच्या हातामध्ये अंगठी घालते. आता फोटोग्राफर लगेचच म्हणत असतात की तुम्ही ज्या बोटांमध्ये अंगठी घातलेली आहेत ते अंगठी दाखवत करंगळीमध्ये करंगळी घालून आता इकडे बघा, म्हणजे तुमच्या दोघांच्या बोटातील अंगठ्याही मला दिसतील. दोघंजण आता फोटोग्राफर जसं सांगत असतात तसं करत असतात, त्यामुळे दोघांचे फोटोसुद्धा खूप छान आलेले असतात. फोटोग्राफर आता अद्वैतला गुडघ्यावरती बसायला सांगतो आणि कलाला त्याच्यावरती पाय ठेवून फोटो काढायला सांगतो. कला ही आता अद्वैतच्या गुडघ्यावरती पाय ठेवते आणि अद्वैत हा तिच्या पायामध्ये पैंजण घालत असतो. तेवढ्यातच कलाचा तोल जातो आणि अद्वैत तिला सावरतो. फोटोग्राफर म्हणत असतो की सर, तुम्हाला जशा पोजेस द्यायच्या आहेत तशा तुम्ही द्या.
स्वामीनाथन आता त्या फोटोग्राफरला म्हणत असतात, एक काम कर ना, तूच त्यांना पोजेस दे, म्हणजे ते सुद्धा एकमेकांसोबत अनकम्फर्टेबल वाटणार नाहीत. त्यावर आता फोटोग्राफर म्हणत असतो, ठीक आहे सर, मी त्यांना नवनवीन पोजेस देत आहे आणि तुम्ही दोघे बघताय ना, दोघेही एकमेकांसाठी किती कम्फर्टेबल आहेत आणि ब्रँडसाठीही खूप छान आहेत. फोटोग्राफर म्हणत असतो की सर तुम्ही एक काम करा, ह्या दोघांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवड करा. स्वामीनाथन आता म्हणत असतात, हो अगदी बरोबर आहे, मी यांनाच ब्रँड अँबॅसेडर म्हणून आता निवड करणार आहे. आता फोटोग्राफर एक पोज देत असतात की सर तुम्ही मॅडमच्या कपाळावरती होट ठेवा आणि मॅडम तुम्ही हात हातामध्ये घ्या. ती पोज दिल्यानंतर फोटो तर खूप छान येतो, पण कलाचं मंगळसूत्रही अद्विकच्या आता कपड्यांमध्ये अडकलेलं असतं. ते काढत असताना सुद्धा फोटोग्राफरने खूप छान छान असे फोटो काढलेले असतात. हे दोघेही खूप छान पोजेस देत असतात आणि दोघेही एकमेकांना खूप ऑकवर्ड होत असतात. इकडे सगळेजण आता त्या दोघांकडे बघून हसत असतात. फोटोही दोघांचे खूप छान आलेले असतात. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं, नैना ही घरी आलेली असते. ती राहुलला मिठी मारते आणि म्हणत असते, राहुल खरंच मी आज खूप खुश आहे. मी आज माझ्या मनाप्रमाणे काम केलेलं आहे, कारण मला पण असं बाहेर जाऊन काम करायला खूप आवडतं. माझं आज स्वप्न पूर्ण झाल्यासारखं वाटत आहे आणि आता घरातल्यांना कळेल की मी सगळ्या गोष्टींमध्ये ऑलराऊंडर आहे आणि बाईला बाहेरचे व्यवहारसुद्धा आले पाहिजेत. राहुल आता मनामध्ये म्हणत असतो की नैना नैना नैना, आता बघ तुझी कशी हाकलपट्टी होते ते. मिस्टर स्वामीनाथन यांच्याकडे फोटोशूट न करता तू दुसरीकडे गेली होती, आता तर सगळ्यांना राग येईलच. पण चांदेकरांची सून ही परपुरुषाबरोबर छोटे छोटे कपडे घालून जेव्हा पोजेस देत होती ना, तेव्हा तुझे बोर्डिंग लागतील आणि या घरातून तुला हकलून देतील. त्याचं आता 100% काम सक्सेस झालेलं असतं. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं, काजल ही सोहमला सांगत असते की आज तू आला नव्हतास ना, तुला माहीत आहे का माझ्या मनाप्रमाणे मी आज पटापट असं काम करत होते, तुला माहीत आहे का? तेव्हा सोहम म्हणत असतो, म्हणजे तू काही पाडलं नाहीस ना? काजल म्हणत असते, नाही रे, मी माझ्या मनासारखं काम करत होते, पटापट सगळ्यांना ऑर्डर देत होती. सोहम म्हणत असतो की एकमेकांची ऑर्डर एकमेकांना दिली नाही ना? त्यावर काजल म्हणत असते, नाही रे, सगळं व्यवस्थित केलेलं आहे. काजल म्हणत असते, होय रे मित्रा, आणि तू का माझी एवढी काळजी करतोयस? तू माझी आई आहेस का? ती सुद्धा एवढी माझी काळजी करत नाही. काजल म्हणत असते की तू आज आला नव्हतास ना, त्यामुळे आज सगळं काही व्यवस्थित झालेलं आहे. सोहम म्हणत असतो, म्हणजे मी जे येतो तेव्हा तुझं काम होत नाही का? त्यावर काजल म्हणत असते, काही रे, मस्करी करत होते, लगेचच तुझा चेहरा उतरला. अरे मी आज मनापासून काम करत होते, म्हणजे मीच राजा आणि मीच प्रजा. सोहम म्हणत असतो, ठीक आहे, तू खुश आहे ना, मग तर झालं. आणि आता रात्र होत चाललेली आहे, मी आता घरी जातो. तर इकडे आता पाहायला मिळतं, कला ही नैनाच्या रूममध्ये आलेली असते आणि नैनाला म्हणत असते की तू अशी का वागलीस? त्यावर नैना म्हणत असते की मी तुला उत्तर द्यायला बांधील नाहीये. तुला माहीत आहे का तू आज फोटोशूटला आली नव्हतीस, त्यामुळे स्वामीनाथन हे किती अद्वितवर भडकले होते ते. अद्वितला आणि मला सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला लागत होती. मी स्वामीनाथन सर आणि अद्वित किती फोन करत होतो तुला, तू फोनसुद्धा उचलला नाही. त्यावर नैना म्हणत असते मी दुसऱ्या ठिकाणी बिझी झाले होते. कला म्हणत असते पण तू दुसऱ्या ठिकाणी बिझी झाली होतीस तर सांगायचं ना, सर किती भडकले होते माहीत आहे का तुला? कुठे गेली होतीस तू? नैना म्हणत असते मी तुला कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देणार नाही आणि जरा आरडाओरडा कमी कर आणि विनाकारण सीन क्रिएट करू नकोस आणि ज्याला मला उत्तर द्यायचं आहे त्याला मी उत्तर देईल. स्वामीनाथन सर यांना मला काही सांगायचं आहे ते मी त्यांना सांगेल, उगाच इथे थांबून माझं डोकं खाऊ नकोस, माझं डोकं खूप दुखत आहे. कला म्हणत असते नैनाताई तू खूप चुकीचं केलेलं आहे. एका बाजूला त्यांना सांगितलं आहे की तू मॉडेलिंग करणार आहेस म्हणून, तुला दुसऱ्याच कामाला जायचं होतं तर तसं सांगायचं ना त्यांना, किती प्रॉब्लेम तुझ्यामुळे झाला आहे तुला सुद्धा माहीत नाही. नैना म्हणत असते कला तू इथून निघून जा. तर इकडे आता पाहायला मिळतं कला ही बेडरूममध्ये आलेली असते आणि ती सगळी आवराआवर करत असते. तेवढ्यातच तेच ते आता अद्विक येतो. अद्विक म्हणत असतो की कला हे काय करतेस तू? त्यावर कला म्हणत असते पसारा आवरून ठेवते, दिसत नाही का तुला? मला असा पसारा केलेला आवडत नाही. अद्विक म्हणत असतो की ह्या तुझ्या काही वस्तू कोंबून ठेवत आहेस ना पसाराच्या नावाखाली, त्या मला अजिबात आवडत नाहीत, त्या पसारांच्या जागा ठरलेल्या असतात. आता कला म्हणत असते अद्विक तू ह्या एकटाच रूममध्ये राहत नाही, मी सुद्धा ह्या रूममध्ये राहते. अद्वित आता कलाला म्हणत असतो पण एक लक्षात ठेव, ही रूम माझी आहे. कला म्हणत असते पण मी पण ह्या रूममध्ये राहते ना, माझ्या रूमवरती आणि माझ्या वस्तूंवरती तू हक्क दाखवू नको. तुला असं वाटत असेल की आज आपण शूट केलं नवरा बायको म्हणून, पण आपल्यामध्ये सगळं काही ठीक आहे असं तुला वाटत असेल आणि तसंच निभावलं पाहिजे असं तुला वाटत असेल. कला म्हणत असते अरे पण तुला कसं वाटलं की तुझ्याबरोबर चांदेकर कोणीतरी निभावू शकेल? या जगामध्ये तुझ्याबरोबर कोणीच निभावू शकत नाही. तू एवढा अशक्य आहेस ना आणि एक नंबरचा माणूस घाणा आहेस तू. अद्वित म्हणत असतो मग एवढाच मी वाईट आहे तर मग माझ्यासाठी फोटोशूटला का परवानगी दिलीस? तू नाही म्हणायला पाहिजे होतंस, मी तर नाही म्हणू शकलो नसतो. आता कला म्हणत असते की चांदेकर तू किती आगाव आहेस रे, आतापर्यंत मला असं वाटत होतं की तू फक्त आगावच आहेस, पण तू एक नंबरचा स्वार्थी माणूस आहेस. म्हणजे तुला कळतंय का तिथे मी फोटोशूट नसतं केलं तर काय अवस्था झाली असती? स्वामीनाथन हे किती चिडले होते आणि तुला एक बिझनेसमध्ये गोष्ट माहीत नाही का, राहत आपला देव असतो आणि ही गोष्ट फक्त तुझीच असती तर मी तुला मदतसुद्धा केली नसती, पण ही गोष्ट चांदेकरांच्या इज्जतीची होती म्हणून फक्त मी तुला मदत केलेली आहे.
म्हणूनच मी आबांची परवानगी घेतली आणि हे फोटोशूट केलं, कारण मला तुझी परवानगी घ्यावी असं वाटलं सुद्धा नाही. कला आता म्हणत असते की मला तुझ्यावर काही वाद घालायचा नाही, असं म्हणून कला आता जाते आणि झोपते. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं की आबा हे सकाळचे पेपर वाचत बसलेले असतात आणि फर्स्ट पेजवर चांदेकर आणि कला यांचा सुंदर असा चांदेकर ज्वेलरी म्हणून फोटो आलेला असतो. यामध्ये दोघे सुद्धा खूप छान दिसत असतात. आता आबा म्हणत असतात, रजनी इकडे लवकर ये, आज कसं पेपर उघडल्या उघडला मन अगदी फ्रेश झालं. बघ ना कला आणि अद्वितचा कसा फोटो छापून आलेला आहे. सगळे आता धावत पळत हे हॉलमध्ये आलेले असतात. नैना तिथे येते आणि नैना फोटो बघते. नैना म्हणत असते, पण हे दोघे कधी फोटोशूट करायला गेले होते? कलाला काहीच वाटत नाही का? ही माझ्यासाठी आलेली ऑपॉर्च्युनिटी होती आणि कलाला कायम माझ्या कामामध्ये टांग घालायचीच असते. मला याबद्दल काहीच माहीत नाही की या दोघांनी फोटोशूट केलेलं आहे ते. इथे आता सगळेजण तो फोटो बघत असतात. तेवढ्यातच आता आबांना फोन येतो आणि आबा फोनवर म्हणत असतात, काय, कसं आणि कुठे? आबा फोनवर बोलत बोलत आता बाहेर निघाले असतात आणि म्हणत असतात की बाहेर येतोय असं म्हणत आता सगळे आबांच्या मागे मागे बाहेर येतात. आबा आता इथे खूपच चिडलेले असतात आणि ते कोणाच्याच प्रश्नाचं उत्तर देत नाहीत आणि तसेच तडक बाहेर निघून येतात. आबांच्या मागे सगळे धावत आलेले असतात. एकीकडे चांदेकर आणि कला यांचा फोटो लागलेला असतो, तर दुसरीकडे नैना आणि तिच्या पार्टनरचा फोटो असतो. ते आता बोर्डिंग पाहिल्यावर सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो. नैना म्हणत असते, बरं झालं माझे सुद्धा फोटो आजच लागले, आता आबा माझं कौतुक करतील आणि सगळ्यांना सांगतील. आबांना आता हे सगळं बघितल्यावर खूप राग आलेला असतो, कारण चांदेकरांच्या सुनेने एका परपुरुषाच्या मांडीवरती बसून असले शॉर्ट्स कपडे घातलेले असतात आणि फोटोशूट केलेला असतो. आबांचा राग बघून आता कला आणि घरातले सगळे समजून गेलेले असतात आणि घरातल्या कोणालाच नैनाचे फोटो आवडलेले नसतात. तर आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. इथे सर्वजण आता बसलेले असतात. मीडिया प्रश्न विचारायसाठी तिथे आलेली असते. त्यातला एक मीडियावाला म्हणत असतो की कला आणि अद्वित हे तुमच्याच घरातील जोडी आहे, तरी पण त्यांना चांदेकरांना शोभतील असेच कपडे घातलेले आहेत आणि ते खूप छानही दिसत आहेत. आणि दुसरीकडे तुमची सून दुसऱ्या परपुरुषाच्या मांडीवरती बसून फोटोशूट केलेला आहे. आत्ताच्या नवीन पिढीवरती त्याचे काय परिणाम होतील याचा तुम्ही विचार तरी केला आहे का? त्यावर आता कला म्हणत असते, एक मिनिट, इथे चांदेकरांच्या सुनाला सगळी मोकळीक आहे. कुणाला त्याचा किती फायदा आणि कुणाला तोटा हे ज्याच्या त्याने ठरवायचं, ज्याचा त्याचा विचार ज्याच्या त्याने करायचा. अशाच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर आजच चॅनेलला सबस्क्राईब करा.